महसूल दिनानिमित्त झटामझिरी येथे वृक्षारोपण एक पेड मां के नाम. नैसर्गिक स्रोतांचे संवर्धन करण्यासाठी जागरूकता वाढवणे हा प्रत्येकाचे कर्तव्य आहे. या नैसर्गिक स्रोतांचा महत्त्वाचा भाग आहे झाड, रोपटे व वन. वनांची घटती संख्या पाहता त्यांच्या संवर्धनावर भर देणे आता आणखी आवश्यक झालेले आहे. एक झाड केवळ सावली आणि ऑक्सिजन देत नाही, तर याचे मूल्य त्यापेक्षा खूप जास्त असते. हे जाणून घेण्याचे सुरुवातीचे प्रयत्न भारतातच झालेले होते. एकोणावीसशे एकोणऐंशीमध्ये कलकत्ता विद्यापीठातील प्राध्यापक डॉक्टर तारक मोहन दास यांनी एक अभ्यास केला होता. त्यात त्यांनी झाडाचे मूल्य सांगितले होते. डॉक्टर दास यांनी सांगितले होते की एक झाड आपल्याला पन्नास वर्षाच्या जीवनात दोन लाख डॉलरची सेवा देते. या सेवांमध्ये ऑक्सिजनचे उत्सर्जन, मातीची धूप रोखणे, माती खतयुक्त करणे, पाण्याची पुनर्प्रक्रिया करणे आणि हवा शुद्ध करण्यासारख्या सेवा समाविष्ट आहेत. मानवी जीवन आणि निसर्ग एकमेकांना पूरक आहे. त्यामुळे मानवी जीवन समृद्ध व्हायचे असेल तर निसर्ग समृद्ध झाला पाहिजे. वृक्षारोपण व निसर्ग संवर्धन करण्यासाठी महसूल दिनाचे औचित्य साधून महसूल विभाग, ग्रामपंचायत झटामझिरी येथील ग्रामस्थ, जिल्हा परिषद शाळेतील मुले व मुली, सामाजिक वनीकरण परिक्षेत्र स्वर्गीय माणिकलाल गांधी जागृत विद्यालयाचे राष्ट्रीय हरित सेनेचे विद्यार्थी, एच के एम उर्दू शाळेचे शिक्षक व विद्यार्थी, पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी, पोलीस स्टेशन वरुड शेघाटचे अधिकारी कर्मचारी सर्वांनी वृक्षारोपणकरिता उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. यामध्ये आंबे, फणस, सीताफळ, आवळा, लिंब, नारळ, चिंच, जांभूळ, पेरू, वड इत्यादी तीनशेचे वर वृक्षांची लागवड करण्यात आली. याप्रसंगी वरुड तालुक्याचे माननीय तहसीलदार श्री रामदासजी शेळके, तहसीलदार पंकज चव्हाण, निरीक्षक श्री अर्जुन ठोसरे साहेब, मंगेश शेगेकर साहेब, उपअधीक्षक श्री शेषराव बोभाटे साहेब, वनपरिक्षेत्र अधिकारी श्री भुजाडे साहेब, श्रीमती अमृता गजभिये मॅडम, शेघाट महसूल मंडळातील मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी व महसूल सेवक, सरपंच हिराकांत उईके, उपसरपंच रवींद्र शिवनकर, सचिव वंदना भलावी मॅडम, पाटील मॅडम तसेच ग्रामपंचायत सदस्य हजर होते.